कोल्हापुरातील निर्मिती फिल्म क्लबच्या वतीनं दोन सप्टेंबरला सायंकाळी साडेपाच वाजता शाहू स्मारक भवनमध्ये अरे पुन्हा आयुष्याच्या पेटवा मशाली या नावानं क्रांतिगीतांची मैफिल होणार आहे. त्यातून जमा झालेली रक्कम बालसाहित्य मंचच्या मदतीसाठी दिली जाईल, अशी माहिती अंतिमा कोल्हापूरकर आणि आदित्य मम्हाणे यांनी पत्रकार परिषदेत दिली.
कोल्हापुरातील निर्मिती फिल्म क्लबच्या वतीनं क्रांतिगीतांची मैफिल सादर होणार आहे. अरे पुन्हा आयुष्याच्या पेटवा मशाली या नावानं होणारी मैफिल कोल्हापुरातील शाहू स्मारकमध्ये दोन सप्टेंबरला सायंकाळी साडेपाच वाजता होईल. धम्म भवन चॅरिटेबल ट्रस्टतर्फे अनिल म्हमाणे यांनी या मैफिलीची निर्मिती केली आहे. तर महेश सोनुले, विश्वनाथ कांबळे यांचं संगीत संयोजन असून आदित्य ममाने, स्नेहा कांबळे, दीक्षा तरटे, नमिता धनवडे, तक्ष उराडे, वैभवी कांबळे, मंथन जगताप, लक्ष्मी पासवान, सई तरटे, गायत्री कांबळे, निवेदिता तरटे, ओम कांबळे हे गायक क्रांतिगीतं सादर करणार आहेत. या कार्यक्रमातून जमा होणारी रक्कम बाल साहित्य कलामंचच्या मदतीसाठी दिली जाणार आहे. कोल्हापूरकरांनी या कार्यक्रमाला उपस्थित राहण्याचं आवाहन मंथन जगताप आणि दीक्षा तरटे यांनी केलंय.